सका जेव बाबा, कसं झालंय? तुझ्या आवडीचं म्हणलं मस्तपैकी मटण केलंय. आता तू एवढ्या दिवस पोलीस स्टेशनमध्ये होता, जेलमधलं जेवण कसं असतं आणि कसं नाही आहे. मला लय चिंता लागायची बाबा, माझ्या भावाने काय खाल्लं असेल का नाही, पोलीस त्याला त्रास देतात का काय, हाणत्यात मारत्यात. पण नाही बाबा, तुझ्या भाऊजीने ना लय मोठ्या मोठ्या मनाचं आहेत बघ, तुला सोडून आणलं आणि तुझ्यावर लय मोठं उपकार केल्यात, त्याची जरा जाणीव ठेव आणि जेव पोटभर.
अगं सुरेची आहे, कशाला बोलते आता सकाळला? जीव दे की आता. हा, तो आल्यापासून तेच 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 किती बरं माफी मागायला सांगते माझी. हा, त्यांनी माफी माझ्यासोबत आहे ना खूप वेळा माफी मागितली माझी. हा, जीव दे बरं त्याला गपचूप. आणि तुला नाही घेतलं जेवायला. आणि ही आमची चिमणी कुठे गेली शालिनी? हा, एवढं सका मामा आलाय, एवढं सगळं सकाळपासून स्वयंपाक करते हे करते आणि तिला ना जेवायला. हं? बोलो बोलो, आमच्यासोबत दोन घास खाईल ती. हं? बोलो. तिचा मी जरा थोडा लाड केला पण तिला दिसूनच नाही आला ती, काय करणार? आणि काय माहितीये का, मी लय चांगला माणूस आहे, दिलदार माणूस आहे, पण तुम्हाला कुणाला कळतच नाही ना. हा, बरं जाऊ दे हे सगळं. हा, घे तुला जेवायला घे ताट वाढून सनी, आणि बोलव चिमणीला, बोलव आपल्या शालिनीला बोलव.
अहो ते सुरेश बाबा तुम्हाला सांगायचंच राहिलं, ते काय मग सकाळपासून स्वयंपाक हे केला, ती आवडते. तिच्या मैत्रिणीचा फोन आला होता, तर मला म्हणली मम्मी लगेच अर्जंट आली म्हणली मी, ते काहीतरी काम आहे, तिच्या कामाचंच काहीतरी काम आहे. तर मग मी म्हणले ये मग जाऊन सनी पटकरणं. तर तीच आवडते, तिने जेवण केलं, तिने केलंय सकाळी थोडासा नाश्ता केलाय. तिला म्हणलं खा की म्हणलं दोन घास, पण ती म्हणली काय आता भूक नाही म्हणली आई, नंतर आल्यावरच खाईल म्हणली. हां, आणि जेवते मी पण जेवते, जेवा की तुम्ही जेवा आधी, हं? नंतर तुमच्या नंतर मी बसते मग. खा सकाळ खा बाबा, सांग कसं झालंय मटण खा.
अक्का, शालिनीला काय लय मैत्रीण महत्वाची होय. हा, एवढा सका मामा जेलमधून आलाय ही नाही नाही मान्य करतो बरं का, सकाळपासून माझ्यासाठी तिने स्वयंपाक पाणी केलं ही, पण माझ्यासोबत जर सणात दोन घास खाल्लं असतं तर जरा मला बरं वाटलं असतं की. हा, कुठं आहे का घरात? बोलो बरं तिला, बोलो, मी सांगतो माझ्यासोबत दोन घास खा म्हणतो आणि मग जा तुझ्या मैत्रिणीला भेटायला, नाहीतर मैत्रिणीला फोन करून हे तर बोलव ना. काय लागलं की लगेच काही इमर्जन्सी आहे वय तेव्हा, एवढं काय महत्वाचं बोलायचंय? हा, बोलो बोलो शालिनीला बोलो, आवाज दे. हा शालिनी, अय शालिनी बाळा.
अरे सोमा, मी आले असते बरोबर आहे, पण तुला माहित आहे ना, मी सांगितलं ना तुला आल्यावर सविस्तर सांगते. मी आता सांगितलंय आईलाही सांगितले. आणि काय झालं माहिती आहे का, ती माझ्या नवऱ्याच्या संजय म्हणणाऱ्याने मला घरी सोडलं, नको म्हणता म्हणता सोडलं घरी. बरं घरी सोडलं सोडलं, परत सका मामा आला, जेलमध्ये होता र माझा मामा, तो सका मामा जेलमध्ये होता. मग आता जेलमध्ये आता ती एवढ्या दिवसांनी घरी आलाय म्हणलं मला येता येते का सांग बरं, आणि फोनवर पण बोलता येणार नाही. म्हणून सनी मी म्हणलं आईला म्हणलं स्वयंपाक पाणी हे करू लागते म्हणलं, आणि आता निघाली मी, निघतेच आहे 5-10 मिनिटात, थांब जरा.
अगं शालिनी, पण असं कुठं असतंय वय? हा, त्या दिवशी पण म्हणली ये 15 मिनटं थांबन, 10 मिनटं थांबन, एवढं थांबलो मी अक्षरशः 2-4 तास थांबलो तर तुझा यायचा पत्या नाही. हे बघ शालिनी, तू मला एकदा सांग, तुझं त्या संजयसोबत लग्न केलंय तर केलंय तर त्यासोबत राहणार आहे का तू? खरं खरं सांग, तुझं पहिल्यापासून त्याच्यावर प्रेम होतं का? तसं असेल तर मला सांग ना, मग मी तुमच्यामधून बाजूला निघतो. मला भेटायला किती वेळ झाला भेटायला बोलवती, हा तिथं उभा राहून उभा राहून सगळ्या अख्खा दिवस गेला तर तुझा पत्या नाही. माझा नवराचा आला आणि माझा सका मामाचा आला आणि माझा हेच आला. हे बघ तुला फायनली सांगतो या, मी आता फक्त ना 10 ते 15 मिनिटं वाट बघणार आहे आणि तुझा विषय संपणार आहे. तुझा नंबर बिंबर ब्लॉक लिस्टला टाकणार आहे. माझं मी आयुष्य, तू तुझ्या रस्त्याने जा, मी माझ्या रस्त्याने जातो बघ. बाद झालं तुझी नाटकं.
अरे हे बघ, हे बघ सोमा, मला आहे ना सका मामा आहे ना बाहेर आवाज देतोय. हां, मी त्याला बोलते आणि लगेच येते, लगेच येते. तू आहे ना, मी सांगितलं ना, जिथलं लोकेशन पाठवलं ना मी तिथं येतो, मी पण इकडून येते लगेच. सका मामाला सांगते मी, सका मामा काय लगेच मला थांबवणार नाही. आणि त्याला म्हणते मला फक्त अर्ध्या तास, अर्ध्या तास दे म्हणते, अर्ध्या तासात लगेच येते असं सांगते मी. हं? ठीक आहे, ठेव फोन तू, मी येतेच मग.
बरोबर, ठीक आहे, चालेल, ठेव.
मला वाटतंय संजयला डाऊट आलाय वाटते. आणि संजय मला म्हणला होता की तुला काहीतरी सांगायचं आहे, लय महत्वाचं आहे, आणि बोलता बोलताच गप्प का झाला हे? नक्की संजयच्या मनात काय आहे मला काय कळत नाही. संजयला डाऊट आलाय का काय हे पण कळा नाही मला. पण जाऊ दे, कसं जर केलं तर संजयसोबत मी लग्न केलं आहे आणि शेवटी संजयचं आणि रश्मीचं काय नाही हे पण मला माहीत आहे. पण रश्मीला असे सोडणार नाही मी कधी नाही किती, तिला मी ना बोलणारच आहे. जाऊ दे, कारण माझ्या नवऱ्याचं काय चुकी नाही, माझी इज्जत जाईन, माझ्या नवऱ्याची इज्जत जाईन म्हणून गप बसली, नाहीतर मी हे सगळं सांगायला वेळ नाही लागणार, कधी ना कधी बोलणारच आहे मी. पण जाऊ दे, सोमाला सगळं सांगणार आहे. सोमा मला इसरून जा, कारण माझं लग्न झालं आहे आता. जाऊ दे, सोमाला काय म्हणायचं ते म्हणू दे, शिव्या घालून दोन. आणि काय शेवटी आता म्हणलाच आहे फायनल सांग, नाही तर तुझ्या रस्त्याने तू, माझ्या रस्त्याने मी बोललाच आहे. त्याला सगळं भेटून एकदाच सांगून टाकते मी. जाऊ दे आता, आईने संजयसोबत लग्न लावलंय, संजय म्हणणारा पण माझ्या प्रेम करतोय असं वाटतंय मला, कारण घरापर्यंत सोडवाय आला होता मला. बघू काय होतंय ते.
शालिनी, अय शालिनी बाळा.
हा हा सका मामा, आलेच आलेच. हा सका मामा, आवाज दिला का? बोल ना.
शालिनी बाळा, एवढा मोठा स्वयंपाक केला सका मामासाठी. हा, माझ्या आवडीचं मस्तपैकी झणझणीत मटण केलं तू आणि तुझ्या आईने. हा, आता तुझ्या आईला पण जेव जेव म्हणता म्हणता तिने आता ताट घेतले. खा जरा मामापाशी थोडं, दोन घास खा मामासमोर जरा. एवढं काय मैत्रिणीला भेटायचं, नंतर सांग ना तिला, फोन कर ना, माझा सका मामा आलाय म्हणा एवढ्या दिवसात तिकडं पोलीस स्टेशनमधून, आणि तिला सांग उद्या परवा भेटू म्हणून. एवढं काय अर्जंट काम आहे? हा.
अयो, आता सका मामाला कसं सांगू, मैत्रीण नाही बाबा, माझ्या आयुष्याचा प्रश्न आहे. अरे सका मामा, तसं काय नाही आहे. काय माहिती आहे का, तिचं कॉलेजचं काहीतरी काम आहे ना, तर त्याच्याविषयी मला तिला जरा थोडं सांगायचं आहे. हां, ती काय माहिती आहे का की आहे जरा महत्त्वाचंच काम आहे, तर तुला सांगते ना. ती काय झालं, तिचं कॉलेज पूर्ण झालं आहे ना आता, तर ती आहे ना एक जॉब शोधते आहे. तर माझ्या ओळखीने ना एक जागा खाली आहे, तर तिला त्याविषयी सांगायचं आहे. मग आता फोनवर काय सांगता येत नाही ना. तिला म्हणलं मग ठीक आहे, ते म्हणली समोरासमोर ये म्हणले, आपण समोरासमोर बोलू म्हणले, सांगू व्यवस्थित. मग त्या सरांचा पण नंबर द्यायचा ना, मी जिथं जॉब करते ती. तर त्याविषयी काय नाही रे सका मामा, अर्ध्या तासामध्ये लगेच येते मी. हां, तुम्ही जेवण करा ना, जेवण करा, करा जेवण. अरे तिने मला कधी सांगितलं होतं माहिती आहे का, तू यायच्या आधीच मला म्हणले अर्ध्या तासात अगं ये की, अगं ये की अगं भेटायला. मी म्हणलं नाही, म्हणलं माझा सका मामा आलाय म्हणलं, त्याच्यासाठी जेवण बनवायचे म्हणलं, मटण हे आणले म्हणलं बाबांनी, तर ती आईला मदत करायची म्हणलं. तर येते अरे अर्ध्या तासात येते, तसं सकाळी नाश्ता केलेलाच आहे मी. हां, येते जाऊन सनी मी.
बरं बरं ठीक आहे शालिनी, ये मग लवकर. हं? हाय सकाळी हे जेवते तवर ये लवकर. सुरेशला फोन केला होता, सांगितलं सुरेशला पण, म्हणलं सका मामा आलाय म्हणलं, तुझ्या बाबाने सोडवलंय म्हणलं. सुरेश पण लय खुश झाला. सुरेश म्हणला येतोच म्हणला 10-15 मिनिटात, आणि तू पण ये लवकर मग पटकन. हं? बसू नको उगाच ते मैत्रिणीच्या नादी लागत किती पण वेळ. हं? ये लवकर मग. अगं नाही गं आई, 10-15 मिनिटात मी पण म्हणजे अर्धा तास लागेल जास्त जास्त. येते ना अर्धा पाऊण तासामध्ये येते लगेच. हां, जेवतो सका मामा. बाबा येते मी जाऊन सनी. लगेच आले बाबा मी. जेवा तुम्ही.
हां बरं बरं ठीक आहे, जा लवकर आणि ये लवकर मग. हं?
हो हो येते.
आईला ही शालिनी किती वाट बघायला सांगती. आई फोर व्हीलर घेऊन आलोय मित्राची, मित्राला म्हणलं दे जरा, शालिनीला इम्प्रेस करतो. हिच्या आईला हिच्या सकाळ न सांगताच त्या संजयसोबत लग्न केलंय, श्रीमंत आहे म्हणून सनी. हां कळू दे ना आता तिला सांगतो की बघ मला किती मोठी नोकरी लागली, आता घर पण घेणार आहे बांगला मस्तपैकी, फोर व्हीलर बघ घेतली म्हणून सनी. मस्त मित्राचीच आहे, पण शालिनी तुला थोडं फसवलं म्हणून काय बिघडत नाही. मित्राची फोर व्हीलर आहे पण माझी म्हणून सांगतो मी आता, मी घेतली म्हणून. तसं पण तू मला फसवलंस ना, हां न सांगता त्यासोबत लग्न केलं आणि ती तुझं लग्न मला माहिती आहे, तू त्याच्यावर प्रेम करतच नाही, काहीतरी काहीतरी नक्कीच काहीतरी घोळ आहे, त्यामुळे तू लग्न करावं लागले. फोन करू का बरं, कधी येते काय माहिती जी आईला हिच्या का. आली आली आली. या आईला एवढी एवढी वेळ वाट बघायला सांगतोय. हिला पहिलं लय ओरडतो आणि म्हणतो सांग कशामुळे लग्न केलं हेच सांग. बरं झालं आली, मला वाटलं अजून फसवती का काय. आईला किती छान दिसते शालिनी. नाही नाही हिच्यासोबतच लग्न करावं लागेल मला. का मी आधीच तर सावळा आणि मला हिच्यापेक्षा चांगली पोरगी नाही भेटू शकत. मी हिच्यावर लय प्रेम करतो. आली का शालिनी? वा वा वा, छान दिसते हा.
हो का? धन्यवाद धन्यवाद. तू पण छान दिसतोय सोमा. अरे काय झालं माहिती आहे का, हे बघ तू मस्त मला सारखं फोन करत होता र, मी फोन नव्हती उचलू शकत माहिती आहे का. लय मोठा मॅटर झाला आहे. आता त्या संजयसोबत लग्न करावं लागलं, कारण माझ्या आईने त्याला फोर्स केला माझ्या पुरीसोबत लग्न कर म्हणून.
अगं शालिनी ठीक आहे ना, तुझा काय पर्सनल प्रॉब्लेम असेल म्हणून तुला अर्जंट लग्न करावं लागलं, पण तू मला सांगू शकत होती ना की अरे सोमा असा असा प्रॉब्लेम झाला, एक वेळेस तू भेटायला येऊ शकत होती ना की मला अर्जंट लग्न करावं लागतंय म्हणून सनी. हां तू मला दुसरंच कारण सांगितलं, माझा मोबाईल खराब झालाय, मला लग्न करावं, म्हणजे मला दुसरी कोण कळालं. हां आणि आता हे नको मला विचारू की माझं लग्न झालं हे संजयसोबत झालं, हे तुला कोणी सांगितलं काय सांगितलं, हे महत्वाचं नाही आहे, समजलं का? अरे वा वा वा, शालिनी आणि सोमा. भेटाय आलं काय शालिनी तू त्याला? लागा संजय का झोपी गेला काय? संजयला फोन करून मला सांगावंच लागेल पटकन. आईला का भावा तुला माझं कुठं वाटत होतं काय? तुला सांगितलंय का शालिनी कुठे आहे काय आहे कोणासोबत बोलती? पटकन तुला का मला फोनच करावा लागेल, ही चांगला चान्स आहे, जागेवरच पकडली जाईल शालिनी.
अरे तसं नाही सोमा, काय माहिती आहे का, हे बघ आता हो, बाबांना माझ्या भावाला सगळ्यांना सगळ्यांना माहीत आहे की मी संजयसोबत लग्न केलं आहे आणि संजयसोबत पळून जाऊन लग्न केलं. म्हणजे आई म्हणत होती की संजयसोबत लग्न कर मला, आणि तुझ्याविषयी आणि माझ्याविषयी मी आईला सांगितलं पण आई मान्यच करत नव्हती. आईला लई काय काय वाटत होतं माहिती आहे का, म्हणजे आईला तुझ्याविषयी ना निगेटिव्ह बोलत होती आणि तिला असं त्या संजयच आवडलेला होता की संजय तिला जावाय म्हणून म्हणले की हीच चांगला, हीच श्रीमंत आहे, तुला सोबत आहे असं तसं. मग माहिती आहे का आईने ना औषध घेतलं वगैरे. तुला हे बघ, तुला सगळं डिटेलमध्ये सांगते पण तू शांतपणे ऐकून घे. आणि शेवट सांगितल्यानंतर माझा हा डिसिजन असेल की मला असं वाटेल की तू तू मला विसर, कारण मी आता संजयसोबत लग्न केलं आहे आणि जर परत कळालं का नाही मी तुझ्यासोबत कॉन्टॅक्ट करते, तुझ्यासोबत भेटायला येते, बोलते वगैरे, तर आहे ना परत पण आहे ना माझा आणि संजयचा संसार मोडल बघ. त्यामुळे मला असं वाटतंय की तू मला विसरावं.
आईला काय बोलते काहीच कळा नाही. काय बोलणार आहे? म्हणत असत्याल की नाही नाही आपण दोघं प्रेम करू, पळून जाऊ, लग्न करू. हे शालिनी काय सुधारले त्या लायकीची वे. नाही आता मी जातो आणि संजयला फोनच करतो. आणि ह्यांचा व्हिडिओ पण थोडंसं काढतो मी. आयडिया चांगली. शालिनी काय बोलते कळतंय का? हं? हे बघ, तुझं आधी लग्न झालंय, बाळूदादासोबत लग्न झालं होतं, ते सगळं मॅटर मला माहिती आहे. हं? बाळूदादाने तुला फसवलं मला पण ते माहिती आहे. तू आता संजयसोबत लग्न केलं, ती सगळं इसरून सनी मी तुला हे म्हणायला आलो की नाही नाही ठीक ठीक आहे, तू सगळं इसरून सनी माझ्यासोबत लग्न कर. त्या संजयसोबत लग्न झालं असेल तर काय मजबुरी असेल, आणि तू मला चक्क चक्क मला म्हणते की विसर विसर म्हणून सनी. हा खरं प्रेम केलंय तुझ्या माहीत आहे ना, आणि तू पण माझ्यावर खरं प्रेम केलंय ना, मग तू कसं काय विसरू शकते? काय बोलते तुला कळतंय का? हं? हे बघ, मला चांगली नोकरी लागली, ती पाठीमागे तुझ्या दिसते का फोर व्हीलर, आपलीच आहे ही, मी घेतली या आणि लवकरच बंगला पण घेणार आहे. हा का तुला आवडायला लागला का ती संजय? हं? माझ्यापेक्षा कलरलाही दिसायला चांगला आहे म्हणून, श्रीमंत आहे म्हणून, पण त्याच्यापेक्षा जास्त मी श्रीमंत होऊ शकतो. विचार कर आणि त्याला विसर, आपण दोघं लग्न करू थाटामाटात. मी आईला सुद्धा सांगतो हे घरी लवकरच लवकरच सगळी मान्य करत्याल. तू तू ऐकून घे, काय पण असू दे, कशामुळे लग्न केलं, काय झालं, हे काय मला काय जास्त सांगितलं किंवा न सांगितलं मला काय फरक नाही पडत, पण मला तुझ्यासोबत लग्न करायचंय. हां हॅलो हॅलो, हां मी बाळू बोलतोय, बाळू संजय बाळू बोलतोय मी. बाळू? कोण बाळू? मी नाही ओळखत. अरे भावा इसरला का काय? हा आला का तू लग्न केलंय ना त्या शालिनीसोबत, आला का तिचा पहिला नवरा म्हण, तिच्याविषयी तुला खोटं वाटत होतं ना, विचार केला का नाही तिच्याविषयी तू? हा तू हे बघ, तुला मी लोकेशन पाठवतो, तू लवकर ये. हा लवकर ये पटकन, व्हॉट्सअपला तुला लोकेशन पाठवतो. तू तुझी बायको आहे ना, तू तुला सांगितलं होतं ना आमच्या शेजारची जी तारा मावशी ती सोमा, त्या सोमाचं ती शालिनीचं काहीतरी चाललंय म्हणून. हे बघ मी त्यांच्या समोरच आहे, मी त्यांच्या समोर आहे, ते दोघं तू तुझी बायको आहे ना, हा शालिनी म्हणणारी, त्याला भेटायला आली आहे. तुला खोटं वाटत असेल तर लवकर ये, मी काय व्हिडिओ पण काढतो त्यांचं, काय फोटो काढतो, काय व्हिडिओ काढतो. आणि तू लवकरात लवकर येत असेल तर मी त्यांना बोलण्यामध्ये अडकवतो. ती जर निघाली ना तर त्यांच्यामध्ये जातो आणि त्यांना जरा बोलण्यामध्ये अडकवतो. तू लवकरात लवकर ये, रंगे हात पकडतोय, तू लवकर ये पाटकरणं.
अहो काय बोलताय तुम्ही? नक्की असं खरं आहे ना? ठीक आहे ठीक आहे, तुम्ही बोलण्यामध्ये अडकून ठेवा, येतोच मी. बाहेरच इथं थांबलोय मी गाडीवर, लगेच येतो. लोकेशन पाठवा मला. हां आलोच मी. आणि हां रेकॉर्डिंग पण काढा जरा, व्हिडिओ व्हिडिओ कळेल मला, म्हणजे खरं खोटं प्रूफ असू दे ना माझ्याकडं पण. ठीक आहे ठीक आहे, आलोच मी. काय का भावा, मी कशाला कुठं बोलू? हा ये ये तुला लवकर. आणि हे बघ, मी काय कुठं नाही बोलत आहे, मी ह्याच्या आधी पण तुझं चांगलं व्हावं ना असंच वाटतंय मला. अरे ती शालिनी बाई सगळ्यांना नासवणारी बाई आहे, ती ऑलरेडी नासकी ती. हा हे बघ, तू लवकर ये पटकन, ती कधी पण जाऊ शकते ती. हा लोकेशन पाठव तू लवकरात लवकर ये बघ, फोन ठेवतो मी. हा ये लवकर पटकन, व्हिडिओ बिडिओ पण काढतोय मी, पण तरी ये ना तू समोर समोर तुझ्या डोळ्याने बघ ना. हा ये लवकर. बरं बरं ठीक आहे ठीक आहे, पाठवा लोकेशन, येतोच मी. आलोच आलोच, हो हो. आईला असं जर असेल तर शालिनीसोबत मी लग्न करून चूक तर नाही ना केली? हां नाही, मी तिच्यावर प्रेम करत होतो ना म्हणून लग्न केलं. आला का तुझी आई मरायला लागली होती, त्या डॉक्टरने सांगितलं तिच्या मनासारखं वागा म्हणून मी लग्न केलं. माझ्या आईबापाच्या विरोधात जाऊन लग्न केलं तुझ्या आईला वाचवण्यासाठी. आणि तुझ्या आईला तू माझीच जाऊ दे आता, ठीक आहे, बघतोच जाऊन. आईला शालिनी, तुला काय वाटलं? हा नाही नाही, तुला काय वाटलं? तुला इच्छा तू रे आणि तू सगळ्या पोरांना फसवशील काय? आईला हेला का तारा मावशी बिचारा किती गरीब होतं. हा त्या तनयाचं माझं त्या तारा मावशीने लग्न केलं करून दिलं. आणला का तू त्याच्या पोराला फसवते, त्या तारा मावशी त्या सोमाला फसवते तू, आणि मी फसवून देणार आहे बाई. आला का तुला अक्षरशः जिवंत गाडील मी. तू कडू असेल तर मी 10 पट कडू का तू? तुला काय वाटलं? तुला चाल खेळायला येते मला नाही? हा अरे किती पोरांना फसवणार आहे अजून तू? चल आता काय बोलतात हे तर काय कळत नाही, पण संजयला तर फोन केलाय आता. संजयला म्हणाव काय बघ ही बाई काय काय लेवलची बाई बघ. आला का त्यांनी मला फसवलं म्हणून मी तिला सोडून दिलं, सोडचिठ्ठी दिली, तर तुझ्यासोबत लग्न केलं तर आता तुला फसवाय निघाली. बघ बघ तुझ्या डोळ्याने बघ त्या सोमासोबत आहे. आणि सोमाला कळलं आता, सोम्या काय येडा भोकाचा त्याला नाही कळत. अरे बापरे, असं झालंय बाई. लाका लाका लाका. अगं मग शालिनी, संजयने तुला अर्जंट बोलवलं होतं म्हणल्यावर लग्न करतोय ती, तुला एवढी अक्कल नको का? हा त्यांनी त्याच्या घरच्यांना सुद्धा सांगितलं नाही आई बापाला, आणि तुझ्यासोबत लग्न केलंय म्हणल्यानंतर अगं ती तुला फसू शकतो, तुझ्यावर प्रेम करत नाहीये ती. तुझ्या आईला वाचवण्यासाठी त्याने लग्न केलं म्हणल्यावर ती तुझ्यासोबत प्रेमच करत नाहीये, हे हे लक्षात ठेव ना तू. हा हे बघ शालिनी, ऐक तू त्या, हे बघ सगळं आपण आहे ना तुझ्या आईला पण समजून सांगू हे सगळं. आणि ती संजयचे आईबाप म्हणल्यानंतर तुला घराबाहेर काढलंय हे सगळं, आणि ती संजय म्हणणारा रश्मीसोबत झोपला होता म्हणल्यानंतर आला का संजय म्हणणारा किती खालच्या थराला गेलाय हे तू एवढं मला सगळं सांगितलं म्हणल्यानंतर अगं तुझी लय काळजी वाटायला लागली. हा नाही नाही, तू काय कर, उद्या परवा कागदपत्र पाठवती त्याला आणि त्या संजयला डिवोर्स दे, सोडचिठ्ठी दे, आपण दोघं लग्न करू. मी सांगतो माझ्या आईला समजून सनी, आपण दोघं लग्न करू, ऐक तू माझं हे सगळं निर्णय घेऊ नको आणि एवढं सगळं सहन करायची काय गरज नाहीये. आला का त्या बाळ्याने तुला फसवल्याची फसवलं, ही संजय म्हणणारा सुद्धा फसवतोय तुला, कळतंय का नाही?
हो स्वामा, मला सगळं माहीत आहे. आणि हे बघ, मला तुझ्यासोबतच लग्न करायचं होतं, मी तुझ्यावर प्रेम करत होते आणि अजून पण करते, पण मी विसरण्याचा प्रयत्न करणार आहे. तू सुद्धा विसर, तू विचार कर ना, मी माझ्यासाठी नाही जगणार आता. आईला तो जावाय पसंत आहे, तू पसंत नाही आहे. आईला बाबांना सगळ्यांनी आता मला चांगलं बोलायला लागलं ते माहिती आहे का, सगळी माझ्यासोबत चांगलं बोलायला लागले ते. आणि राहिला प्रश्न संजय मला फसवतोय तर फसू दे. माझ्या नवऱ्याने, पहिल्या नवऱ्याने त्या बाळ्याने काय केलं, मला फसवलंच ना, हं? तरी पण काय झालं, जाऊ दे, कळू दे ना माझ्या आईला पण कोण चांगलं कोण वाईट म्हणून. म्हणून हे बघ, माझ्या आईच्या पुढे मी नाही जाऊ शकत सोमा. तू मला विसर, तू मला कॉन्टॅक्ट फोन हे काही करू नकोस. खरं सांगते, तू मला काय सुद्धा करू नको इथनं पुढं. ही जी काय भेट आहे ती शेवटची भेट आहे बघ.
शालिनी, काय बोलते तू, कळतंय का?
हो स्वामा, मला सगळं कळतंय, सगळा विचार करूनच आली मी. आपल्या दोघांचं काही होऊ शकत नाही आता. मी संजयसोबत लग्न केलंय, आम्ही दोघांनी लग्न केलंय आणि त्या बिचारीने सुद्धा त्याच्या आईच्या आईबापाच्या विरोधात जाऊन हे सगळं केलंय. त्यांनी पण दुखवलंय सगळ्यांना आणि मी सुद्धा. आता मी माझ्यामुळे कुणाला त्रास नकोय. आमचा संसार सुखाने होऊ दे रे सोमा, तू नको मध्ये येऊ, प्लीज मध्ये येऊ नको. माझा नवरा संजय आहे आता आणि त्याच्यासोबतच मला संसार करायचा आहे.
अगं शालिनी, तू का त्रास करून घेते या? तूच आता मला म्हणली ना की आहे ना ते संजयच्या आईबापाने घराबाहेर काढल्यानंतर शांता काकूच्या इथं गेलं होतं तुम्ही आणि तिथं रश्मी आली होती आणि रश्मी आणि संजयचं काहीतरी चाललंय म्हणून सनी तू सगळं मला एवढं सगळं डिटेलमध्ये तुझ्यासोबत जे काय घडलं ते तू सांगितलं ना, आणि तू त्या संजयसोबत राहणार आहे का? फालतू माणसासोबत राहणार आहे? अगं मी तरी कमीत कमी चांगला आहे, पहिलंच प्रेम आहे तू माझं आणि आहे ना शेवटचं असणार आहे. ह्याच्या आधी कुणावर प्रेम नाही केलं मी शालिनी, ऐक तू. आणि ना हे बघ, तुझं पहिलं लग्न झालेलं असताना परत दुसरं लग्न झालेलं असताना तरी पण मी मान्य करतो या सगळं इसरून सनी तुझ्यासोबत लग्न करायला तयार आहे आणि तू नाही म्हणते हा, नाही म्हणते, माझं तर एक पण नाही लग्न झालं, अशी कसं काय बोलू शकते तू?
हो, होऊ दे मला त्रास सोमा, होऊ दे. मला माहिती आहे तुझी सगळी आहे ना कळकळ, मला माहिती आहे दिसते ती तुझी सगळी तळमळ. पण हे बघ सोमा, माझ्यापेक्षा चांगली मुलगी भेटेल तुला, न लग्न झालेली भेटेल. माझे दोन लग्न झाले ते आणि मला नाही वाटत माझं आयुष्य आता किती काय आहे. मला ह्या संजयने फसवलं न फसवलं कन्फर्म नाही अजून. संजय मला म्हणतोय की गैरसमज आहे, गैरसमज आहे, रश्मीचं माझं काहीच नाही असं म्हणतोय, पण ते पुढच्या पुढं बघल मी. जर संजयने मला फसवलं ना तर हे बघ, फसू दे. मी म्हणन की माझं आहे ना माझ्या आयुष्यात देवाने लग्न लिहिलेलंच नाही आहे आणि माझं खरं प्रेम माझ्या कोणी करतच नाही असं समजल. पण सोमा, माझ्यापेक्षा प्रेम करणारी, माझ्यापेक्षा सुंदर दिसणारी आणि मेन मेन मुद्दा न लग्न झालेली तुझ्यासोबत आहे ना लग्न करणारी भेटेल तुला. आणि हे बघ, तारा मावशीला म्हणजे तुझ्या आईला पण छान वाटेल. तारा मावशीला मी कधीच मान्य नाही आहे आणि होणार पण नाही आहे. त्यामुळे तू तुझ्या आईचा विचार कर आणि माझा विषय संपव. मी खरं सांगते. हे बघ, तू स्वार्थापोटी करू नकोस, हं? जरा तुझ्या आईचा विचार कर आणि माझा विषय संपव आणि ही शेवटची भेट असेल आपली.
ह्यांच्या आईला ह्यांच्या मोठ्याने बोला केला का म्हणा, मला तर काहीच कळा नाही. लका पुढं जावं तर सगळं भांडं फुटायचं काम आहे. काय बोलतात काय माहीत. पण संजय येस तर का नाही, मला आहे ना ह्यांना इथं लक्षच द्यावं लागेल, मला जाऊन देणार नाही असं. अगं काय बोलते शालिनी? हे बघ शालिनी, मला तुझ्यापेक्षा चांगली मुलगी किंवा बिना लग्नाची मुलगी नाही पाहिजे. मी तुझ्यावर प्रेम केलंय आणि मला तुझ्यासोबतच लग्न करायचंय, समजलं ना तुला? तू हे सोसायचं नाही. मी तुझ्या आईला तुझ्या आईच्या घरी येतो आणि तुझ्या आईबापाला सांगतो हे सगळं तुझ्या आईमुळे झालंय सगळं. ती संजय म्हणणारा प्रेम करत नाही, तिचं आणि रश्मीचं काहीतरी चाललंय, हे सगळं सांगणार आहे मी. हे बघ शालिनी, मला मला लांब ढकलू नको ना, मी तुझ्यावर लय प्रेम करतो.
सोमा, मी तुला सांगितलं ना एका भाषेमध्ये, तुझं आणि माझं आता काही सुद्धा नाहीये. माझा नवरा संजय म्हणणार आहे आणि ती रश्मीसोबत आहे का नाही हे हे सगळं मी तुला डिटेलमध्ये सांगितलंय, ते माझी मी बघल. पण इथनं पुढे आहे ना तुम्हाला फोन अजिबात काय फोन बिन करू नकोस. माझं लग्न झालंय आता आणि मी आहे ना, हे बघ, मी शेवटची बी तर शेवटची भेटायला आली आहे. इथनं पुढे मला फोन करू नकोस बघ, लक्षात ठेव. जे काय होतं ते विसरून जा, समजलं ना तुला?